नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी चॅनलवर आपले स्वागत आहे. मी ॲडव्होकेट अक्षय राऊत व आपल्यासोबत ॲडव्होकेट शुभम मोठे साहेब आहेत. आज आज आपण कायद्याने दिलेल्या मुदतीविषयी जाणून घेणार आहोत.
नमस्कार.
जर कायद्याने दिलेली मुदत वाढू शकते का हे आपण आजच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर वकील साहेब, याबद्दल आपण काय म्हण आपलं काय म्हणणं आहे याबद्दल?
वेगवेगळ्या गोष्टींसाठी वेगवेगळी मुदत ही मुदतीच्या कायद्यांमध्ये देण्यात आलेली आहे. उदाहरणार्थ, एखादा दस्त रद्द करायचा असल्यास तीन वर्ष, रक्कम वसूल करायच्या असल्यास तीन वर्ष या व अशा प्रकारच्या मुदतीच्या कायद्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. परंतु ही मुदत कधी वाढू शकते आणि ती मुदत वाढता वाढवता येते का, याबाबत लिमिटेशन ॲक्ट कलम अठरामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे.
जसे की आता आपण म्हणालात लिमिटेशन ॲक्टबद्दल की कलम अठरा, तर त्या कलम अठरामध्ये काय म्हणणं आहे, त्यात काय विश्लेषण आहे त्यात?
कलम अठरामध्ये हे स्पष्ट केलेले आहे की जेव्हा कोणत्याही मालमत्तेच्या किंवा हक्काच्या बाबतीत दायित्व तो स्वीकारले जाते तेव्हा पोचपावती स्वाक्षरी केलेल्या वेळेपासून नवीन मर्यादा मोजली जाऊ शकते. कलम अठराच्या स्पष्टीकरणामधील कलम अ असे घोषित करते की पोचपावती विविध कारणासाठी पुरेशी असेल, ज्यामध्ये देयकाची वेळ अद्याप आलेली नाही हे एक कारण आहे.
म्हणजेच एखादी मुदत समजा आज संपणार असेल, परंतु त्या दोन व्यक्तींची आपसात लेखी स्वरूपात एखादा करार केला किंवा एखादा हक्क देतो किंवा देणे असलेली रक्कम देतो किंवा एखादी गोष्ट करतो व करण्यास तयार आहे व त्यासाठी पुढे मुदत मागून सही केली तर ती मुदत ही पुढे वाढली जाते व नंतर दायित्व स्वीकारून किंवा हक्क स्वीकारून वाढवलेल्या मुदतीमध्ये त्या व्यक्तींचे त्यांच्या बाजूची गोष्ट करावी लागते. त्यासाठी पूर्वीची मूळ मुदत ग्राह्य धरली जात नाही, तर सही केल्यापासून व मान्य केल्यापासून पुढे मुदतीच्या कायद्यामध्ये जी मुदत आहे ती मुदत ग्राह्य धरली जाते, म्हणजेच नवीन मुदत सुरू होते. हेच बरोबर ना?
हा, बरोबर. तुम्हाला ह्या संदर्भात वकील साहेब काय उदाहरण देता येईल का?
हो. समजा एखादा आपण करार केला, त्या करारामध्ये स्पेसिफिक मुदत दिली आणि त्या मुदतीपूर्वी महिना सम एक समजा पंधरा दिवस, दहा दिवस किंवा वीस दिवस, त्या मुदतीच्या पूर्वी आपण एक दुसरा करार केला. जसे की इथून पुढे आपण ही ही जी मुदत आहे, करार आहे, हा पुढे तीन तीन महिने चालू राहील आणि तो तीन महिन्याचा करार आपण केल्यानंतर त्या पुढील तीन महिन्यात आपण जर तो व्यवहार किंवा जो काही करार असेल तो पूर्ण नाही केला तर ती मुदत ही तिथून म्हणजे तीन महिन्याची जी मुदत दिलेली आहे तिथून पुढे तीन वर्ष चालू राहते. जसे की पहिला मुदत जरी संपत असेल तरी आपण नवीन करार केल्यामुळे त्या नवीन करारामुळे ते लिमिटेशन हे पुढे तीन वर्षासाठी वाढवलं जातं. त्यामुळे तो मुद मुदतीचा जो अवधी आहे त्यामुळे तो वाढवला जातो.
पण वकील साहेब, त्यामध्ये असं काय आहे का बाबा तुमची मुदत आता तीन वर्षाची होती.
हो.
तीन वर्षाची संपताना आधी एकच महिना केला पाहिजे किंवा दोनच महिने करार पुढच्या ह्याचा वाढवला पाहिजे, ह्या संदर्भात काय आहे का?
तसं काही नाही. तो- तो ती आपण जो जो करार आहे हे आपण अ, ते मुदत संपण्याच्या पूर्वी कधीही करू शकतो.
वकील साहेब, कराराची मुदत किती असू शकते?
अ, वेगवेगळ्या प्रकारच्या मुदती या मुदतीच्या कायद्यामध्ये दिलेल्या आहेत. जसं की अ, कोणत्याही मालमत्तेच्या किंवा हक्काच्या बाबतीत दायित्व स्वीकारलं जाते तेव्हा पोचपावती स्वाक्षरी केल्याच्या वेळेपासून नवीन मर्यादा मोजली जाऊ शकते. कलम अठराच्या स्पष्टीकरण जसं तुम्ही मगाशी म्हणलात कलम अ मध्ये घोषित करते ती पोचपावती विविध कारणासाठी पुरेशी असेल, ज्यामध्ये देयकाची वेळ अद्याप आलेली नाही हे एक कारण असू शकतं.
संदर्भात वकील साहेब तुम्हाला काय कुठलं केस लॉ सांगता येईल का?
हो, अ, जेव्हापासून आपण पोच दिलेली असते, ते सही केलेली असते किंवा मग करार केलेला असतो, तेव्हापासून मुदतीच्या कायद्यामध्ये मुदत आहे ती मुदत ग्राह्य धरली जाते, म्हणजे नवीन मुदत सुरू होते. त्याबद्दल अ, सर्वोच्च न्यायालयाचा नुकताच एक महत्त्वपूर्ण केस आलेला आहे, न्यू मंगलोर पोर्ट ट्रस्ट आणि अन्य विरुद्ध क्लिफर्ड डिसुजा इत्यादी. त्याच्या निकालाची तारीख आहे तीन एप्रिल दोन हजार पंचवीस. अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. कोर्ट कचेरी फेसबुक व इंस्टाग्राम पेजला फॉलो लाईक करा व हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.